रामकृष्ण हरी. आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर. आळंदी ही पुण्यवान नगरी आहे, परंतु या नगरीमध्ये अनेक घटना घडत असतात. अशाच एक प्रकारची घटना मतदानाच्या दिवशी घडणार आहे, तर ती कशी आहे? माझ्या मागे आपण बघत आहात एक क्लिनिक आहे. या क्लिनिकमध्ये जे डॉक्टर आहेत त्या डॉक्टरांनी एक स्कीम काढलेली आहे. ती स्कीम काय आहे? बोटावरची मतदान केलेली शाई दाखवा आणि त्या दिवशी पूर्णपणे उपचार मोफत घेऊन जा, अशा प्रकारची या डॉक्टरांनी मतदान वाढावं, प्रत्येकाने आपापले मतदानाचा हक्क बजावावा या दृष्टिकोनातनं ही मतदारांसाठी स्कीम काढलेली आहे. तर काय स्कीम आहे, तर चला तर आपण डॉक्टर वाघमारे यांच्याशी विचारूया, गप्पा मारूया की कुठल्या प्रकारची स्कीम आहे. चला, मी 24 तासमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मतदान जवळ आलेलं आहे. लोकशाही ही कशा प्रकारची आहे, किती मतदान होतंय या दृष्टिकोनात तुम्ही एक स्कीम काढली आहे, तर त्या स्कीमचं काय महत्व आहे आमच्या जरा प्रेक्षकांना सांगा.
नमस्कार. आता लोकशाहीचा उत्सव चालू आहे. या लोकशाहीच्या उत्सवामध्ये लोकांनी 100% सहभागी व्हावं आणि उत्साह 100% साजरा व्हावं अशी माझी संकल्पना आहे. त्यामुळं आता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं बरेचसे आजार, बऱ्याचशा गोष्टी वाढतात. आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये सध्या तापमान वाढीवर आहे. मे महिन्याचा पहिला आठवडा चालू आहे. तापमानाची पातळी वाढलेली आहे. या तापमानामध्ये सरासरी लोक बाहेर कमी प्रमाणात पडतात, पण तरी मतदानाचा टक्का वाढावा, लोकांना त्याबद्दल काही प्रमाणात असं म्हणजे जागृती झाली पाहिजे. त्यासाठी मी एक माझ्या क्लिनिक मार्फत जे लोक मतदान करून येतील त्यांना जर समजा त्यांच्याकडे कोणी आजारी पडलंय मतदान करून आल्यानंतर, तर त्यांना जी ट्रीटमेंट आहे ती फ्रीमध्ये करणार. फ्रीमध्ये म्हणजे त्यांचे जे फिजिकल एक्झामिनेशन आहे, जसं पल्स, बीपी, टेम्परेचर हे सर्व फ्रीमध्ये करणार आणि त्यांना मेडिसिन देणार. मेडिसिनचे काही थोडे थोडके चार्जेस असतील ते त्यांना पेड करावं लागतील. मला असं म्हणायचं आहे की ही लोकशाहीचा जो उत्सव आहे तो 100% साजरा झाला पाहिजे. जसं आपण आपल्या घरातले जे प्रसंग असतात, कार्यप्रसंग असतात, आनंदाचे असतात, सर्व सर्व प्रसंग असतात, आपण जसं 100% सहभागी होतो तसंच प्रत्येकाने या लोकशाहीच्या उत्सवात सहभागी व्हावं आणि मतदान 100% व्हावं अशी माझी इच्छा आहे. म्हणून जर समजा यदा कदाचित कोणी आजारी पडलं तर माझ्या क्लिनिकला म्हणजे वैभवी मल्टी स्पेशालिटी क्लिनिक, चाकण चौक, आळंदी येथे येऊन उपचार घ्यावेत. धन्यवाद.